हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता इथे संध्याकाळची दिवाबत्ती चालू होती, तर दोघांमधून कोणी पण दिवाबत्ती करतं, कधी मी करते कधी ते करतात, जसा वेळ भेटेल तसं चालतं दिवाबत्तीचं. तर इकडे दही लावत होते आणि आता मुलं नसल्यामुळे दूध जास्त होतं, त्यामुळे मग मी थोडं थोडं दही लावत असते. आणि उन्हाळा पण चालू आहे, तर उन्हाळ्यात दही खाल्लेलं पण चांगलं असतं. आणि दही लावायला थोडंसंच इरजण टाकायचं, जास्त इरजण टाकलं तर खूप जास्त आंबट दही होतं, त्यामुळे मी थोडंसंच टाकत असते.
इकडं लावलेलं आहे दुधाचं दही, इकडं ऑलरेडी दही झालेलं आहे याचं. वा, मस्त झालेलं आहे, चांगलं खापा झालेलं म्हणते काय का
असं नसतं, डायरेक्ट खापा नाही राहत.
मग हे डायरेक्ट खापाच नाही, एवढं भारी दही झालेलं आहे, घट्ट घट्ट.
बरोबर. कढी करायची का आज?
आता मस्तपैकी कढी बनवायची आपल्याला, कढी भात बनवायचा आपण मस्त.
कढी बनवायची,
आज मस्तपैकी बेत केलेला आहे, कढी बनवायचा बेत केलेला आहे आज.
कढी पकोडा करायचा का?
कढी पकोडा करायचा बेत बनवलेला आहे आज आम्ही.
तर कढी भात फक्त, पकोडा नको हा.
कढी भात. चल पकोडा पण बनवू, कढी पकोडा बनवू. चला
बनवायचं तुम्हाला आहे, मग
मी बनवू का? चल मी बनवतो. तू आज आरामशीर आहे ना, रेडीमेड खा.
रेडीमेड हाय तर रेडीमेड काय असतं?
आयतं आयतं खा, मी बनवून देईन टोपल्यातलं.
हा ना,
जमेल ना?
चला भात लावून द्या आधी, मग कढी बनवायला घेऊ. तो भात शिजन, लई पातळ नाही करायचं.
कढी आणि भात ना.
आणि आज खरं आमरस करायचा होता, पण उद्या
आंबरस करू नाही तर मग.
उद्या उपवास आहे ना, उपवास सोडायला करू ना आमरस चपाती भजे.
तर उद्या आहे मला शनिवार, तर उद्याचा प्लॅनिंग ठरलाय आंबरस चपाती मस्त. हे आणतो मी आळूची पानं वड्या करू.
काय नको वड्या, आमरस चपाती आणि भजे.
मग भजे का? अरे वा, तुझं आवडतं
वड्यांचं कॉम्बिनेशन नाही आवडत मला.
आंबरस चपाती आणि भजे, कांदा भजे ना.
भजे. हा. बनावंच लागेल ना एवढं बस ना.
मी जास्त खाणार नाही बरं का भात.
उद्या मला होईल ना सकाळी पोळी भजे.
हा मग तेच ना, उद्या मला उपवास आहे, मी एखाद दोन घास खाईन, खाल्ले तर खाईन.
ते पावसाळा असेल ना. बस का मग?
बस. आणि काल आम्ही आणलेला आहे लोणच्याचा डेरा.
लोणचं द्यायला ना, द्यायला नाही, लोणच्याची बरणी.
काल आणलेली आम्ही लोणच्याची बरणी.
टिफिन बॅग काय तुमची तिथंच असते का?
लोणच्याची बरणी मस्त पैकी.
आणि लोणच्याच्या बरणीला सुद्धा खूप महागाई झाली.
आणि लोणच्याची बरणी आम्हाला बसलेली 400 रुपयाला. बघा.
तर इकडं चालू आहे जिरा राईस लावायचं काम. सुरेखाने इकडं तेल टाकले, मस्त जिरा राईस बनवते सुरेखा. जिरा आणि इकडं तडका बसलाय, तडका मस्त राईस, वाव, जिरा राईस. कोणता राईस आहे?
शाही बासमती.
हा का? शाही आहे का?
बासमती तांदूळ खातो आपण, बासमती.
बासमती.
असले का बासमती, नसले का
सेला बासमती, सेला.
हा, ते शेला बासमती म्हणलं. असले का बासमती आणि नसले का राशन.
<laughs> हा, थंडा तो आहे आपला, आहे ना?
थंडा.
दे पाणी ओतून तेवढं चाल.
नाही बस म्हणजे.
नाही लागतंय तेवढं तू वत.
चिकट होईल भात.
तू वत, तेच कमी पडणार आहे पाणी. बस, नमक डालो, नमक. आप उधर मत जाओ मैडम.
नमक मैं पकने के बाद डालने वाली हूँ.
ऐसे थोड़ा है नमक कभी आपके.
ते भात शिजत शिजत आला का मग मीठ टाकायचं, लय भारी लागायचं.
नमक टाका मॅडम, थोडं पाणी टाका, पाणी टाका. तर एक आता टाकते दालचिनी, दालचीनी का टुकड़ा डाल दिया. एक तमालपत्र डालो.
तमालपत्र खत्म हो गए, लाना पड़ेगा.
वाह, अभी हो गया राईस रेडी. चला, आता घेऊ आपण कढी बनवून, घरगुती दह्याची कढी. तर आता घेतलेलं आहे इकडं आलं, लसूण, हिंग.
हिंग. मिस्टर म्हणते थोडंच हिंग टाक.
हिंग थोडा टाकायचा असतो.
असं आहे ना.
तर इकडं कोथिंबीर, इकडं राईस रेडी झालेला आहे आपला.
मस्त भात.
तर इकडं पकोडे बनवते, पकोडे बनवून टाकणार आहे.
आणि ना, मी रोज म्हणते आज मी भात नाही खाणार. मी बरंचसं कंट्रोल करते भात खाण्यावर, पण कधीतरी भात खावाच वाटतो मला, आठवड्यातून एकदा तरी.
तू भात नाही खाल्यावर दुनिया भात नाही खायची.
हा ना.
तेच ना.
पण दुसऱ्या दिवशी मग उपास धरावा लागतो.
तुझं फक्त बोलणं असतं, मी आज हे नाही खाणार, ते नाही खाणार, पण खावतं वाटतं.
हो ना.
हम्म.
दही घेऊ ना.
तर घेतलं दही.
फेटून घेतलं आधी दही.
दही आणि याच्यात बेसन पीठ.
फेटून घ्यायचं.
बेसनच करते का एवढं बेसन टाक?
ए, तुम्हाला नाही माहिती.
हो, मला नाही माहिती. आता पकोड्यासाठी काय काय टाकायचं? मीठ आणि मिर्च, मीठ आणि लाल मिर्च इथं आहे समोर. थोडीशी लाल मिरचू.
गावरान मिरची दिली सासूबाईने, आमच्या मम्मीने.
बाजारी थोडी.
तर मग तिचा पुरेपूर वापर करते सुनबाई.
तर आता इथे पीठ खलून झालेलं आहे आणि थोडंसं पातळ करायचं म्हणजे मऊ पकोडा येतो.
तर आता इकडं पकोडे तळायचं काम चालू झालंय. आज आमच्या आहे कढी पकोडे आणि आज आहे सुरेखाच्या मम्मी पप्पाचा वाढदिवस, आपली अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी, मस्त हॉटेलला जाणार आहे.
आणि आपण खातोय कढी भात.
आणि आम्ही खातोय कढी भात आणि ते खाणार मस्त. वा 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 वा.
मग तुम्ही बी चला ना हॉटेलला.
सुरेखाला म्हटलं होतं जाऊ हॉटेलला, तर म्हणले नाही नाही, आज मी कढी पकोडाच खाणार.
हा ना.
जीरा मोहरीचा तडका, जीरा मोहरी के तड़के के बाद लहसुन आला पेस्ट. मिरची थोडा फोडायचा ना पोटात.
काही गरज नाही राहत त्याला पडायची.
पेस्ट. त्यानंतर लसूण, उसके बाद मिरचू, उसके बाद हिंग.
हिंग. सगळं एकत्र गेलं आता.
हल्दी थोडा, कोथिंबीर, धनिया, धनिया का तडका बैठल बा. बॅटर टाकू. झाली कढी रेडी. बस.
एक चम्मच.
अब डाल रहा है चम्मच मीठ, नमक. वा, काय कढी झाली मस्त घट्ट घट्ट. आता उकळी आलेली आणि पकोडे काढलेले सोडून द्यायचे.
मस्त झाले.
पकोडे सोडा.
तुम्हाला खायचे का एक दोन पकोडे?
द्या पकोडे सोडून.
बस झाले. तर कमी गॅसवरती 5-1 मिनटं चांगलं उकळून द्यायचं पकोडे टाकल्याच्या नंतर, म्हणजे पकोडे शिजतात.
तर चला आले, कढी पकोडा आला. वा वा वा, कढी पकोडा, कढी पकोडा, वाव.
खाऊन पहा.
बेस्ट. इकडं राईस, इकडे चपाती, इकडे कांदा. वा वा वा.
भरपूर दिवस झाले ते कढी पकोडा खालाच नव्हता. कसा झालाय काय माहिती आता.
छानच झाला असं ना, कसं व्हायचं.
मिरच्या पण खाणार आहे तुम्ही?
मग बघतो आता टेस्ट करून.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता दिवाबत्ती झालेली आहे, सकाळचं सगळे आवरलेलं आहे. आणि मम्मीचा अचानक फोन आला की आज आम्ही तुमच्या घरी येणार आहे. मला वाटलं मजाकच करते काय आधी, नंतर मग म्हटली की खरंच येणार आहे. काम होतं मम्मीचं आणि चुलतीचं काम होतं, त्यांना दोघींना यायचं, तर त्यामुळे आज ते येणार आहेत. आणि मी आवरले आता घरातलं. गरमी पण खूप जास्त होती, 2-3 दिवसापासून हीट पण खूप जास्त वाढली आहे. तर आज आले अचानकच मम्मी आणि काकू, पप्पा आणि चुलते आलेले. फिरायला आले ना आज?
आम्ही आलो बाई फिरायला.
हा ना, मला सांगितलं नव्हतं येणार आहे, अचानकच आले.
नाही का, आम्हाला ते घ्यायचंय ना गंठन.
हा, घेतलं का?
नाही घ्यायचं.
हा, आता इथून गेलं जाईल.
आताशी तिकडं आलो.
हा ना, आता चहा ठेवलाय मी, ते काय आता थोड्या वेळ थांबतील. आणि इकडं आलेले मस्त फिरायला आले, मजा आहे मग तुमची ना.
आमची मज्जा आहे बाई.
आणि घरी माईन ती एकट्याच आहे ना आता.
आम्हाला गंठन घ्यायचंय.
हा ना,
तिकडं एवढं चांगलं नाही करू.
इथं लय भारी भेटतं त्याच्या दुकानात, माझ्या नंदाने घेतलं होतं ना.
काकू म्हणलं चल सकाळी सकाळी जाऊ लवकर.
लवकर जाऊन गर्दी बी नाही राहत. चला चहा ठेवलाय, चहा जाईन होतो. इथे ठेवलेला आहे चहा. दाद्याची सायकल पाहायचं काम मामाचं.
सायकल लय मोठी घेतली त्याला.
त्याला नाही घेतली खरी ना, अनुला घेतली, पण त्याचं नाव केलंय. हा, लोक आहे ना तिला ती हे. पप्पा लगेच निघाले, त्यांना अजून जायचंय तिकडं गंठन विंठन घ्यायला. पप्पा मुक्कामाला थांबायचं नाही तर मम्मी जाईन. ती पिशवी घेतली का?
आहे नाही.
हा ना.